गाड्या सुटण्यासाठी सज्ज. बापू बापू पाऊस आला, सुटला सुटला या मैदानाचा QUARTER फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. बघा कोण कुठनं कसा पळतोय. एक नंबर तासावली गाडी बाद झाली, मधली गाडी पळाली नाही काय.
सुंदर अशा गाड्या पडतात. QUARTERचा फायनलचा फेरा पडतोय. पड्याल नाग्या, आड्याल चंदर, इकडं गोकुळ. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
एक नंबर तासावली गाडी आली.
मागणं आलाय. घ्या लावून घ्या, फायनलचा फेरा लावून घ्यायचा आहे. एक वरती आई कुलस्वामी प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत दिवा मुंबई, कल्पेश पाटील, साईनाथ पाटील, रमेश पाटील, दिनकर.